आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाच्या कांद्याच्या बाजारपेठेत तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वीस वर्षीय कुंदन पायरीवर झालेल्या या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला असून गावात संतापाचं वादळ उठलं आहे. उद्या लासलगाव बंदची हाक देण्यात आली असून नागरिक आक्रमक झाले आहेत. पोलिसांनी तिघांना अटक केली असली तरी दोन आरोपी अजूनही फरार आहेत आणि त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
नाशिक जिल्ह्यातील लासलगाव या कांदा बाजारपेठेसाठी प्रसिद्ध असलेल्या गावात गुरुवारी रात्री उशिरा रक्तरंजित घटना घडली. कुंदन नरेश पावरीय वय वीस वर्ष याच्यावर अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी एकतर्फ प्रेमाच्या संशयावरून हल्ला केला. दांडक्यांनी सपासप वार करून कुंदनला गंभीर जखमी करण्यात आलं. या अवस्थेत त्याला तात्काळ नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान मध्यरात्री कुंदनने प्राण सोडले. मनमाड लोहमार्ग पोलीस ठाण्यात या प्रकरणी संतोष जाधव, ऋषिकेश जाधव, मनीषा संतोष जाधव, आकाश जाधव आणि आदित्य जाधव या पाच जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्यापैकी तिघांना पोलिसांनी अटक केली असून आकाश आणि आदित्य जाधव हे दोघे अद्याप फरार आहेत. घटनेनंतर पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांनी घटनास्थळी पाहणी केली, तर नाशिक ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी आदित्य मिरखेलकर यांनी आरोपी विरोधात कडक कारवाईचे आश्वासन दिले आहे. या खुना प्रकरणामुळे लालसगावमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. मृतकाच्या नातेवाईकांनी आणि स्थानिक नागरिकांनी उद्या म्हणजेच एकोणीस सप्टेंबर रोजी लासलगाव बंदीची हाक दिली आहे. उर्वरित आरोपींना तात्काळ अटक झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. गावकऱ्यांनी पोलिसांना स्पष्ट करत इशारा दिला आहे की गुन्हेगारी वाढत चालली आहे आणि वेळेवर कारवाई झाली नाही तर युवक रस्त्यावर उतरतील. या घटनेनंतर लालसगावमध्ये पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे.
लासलगाव सारख्या महत्त्वाच्या बाजारपेठेत घडलेली ही घटना चिंताजनक आहे. स्थानिक नागरिकांचा संताप ओसंडून वाहत आहे. आता उर्वरित आरोपींची अटक आणि कठोर कारवाईची हीच गावकऱ्यांची मुख्य मागणी आहे.